सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे. या योजनेसाठी खूप मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या ठिकाणी रांगा दिसत आहे महिलांच्या. प्रत्यक्षामध्ये रांगा लावायची गरज नाही, आपल्या मोबाईलवरून हा फॉर्म आपण घर बसल्या भरू शकतो, अशी सुविधा शासनानं आपल्याला करून दिलेली आहे. याच्यासाठी आपल्याला कुठेही रांगेत लागायची गरज नाही, फक्त नारी शक्ती दूत हे ॲप डाउनलोड करायचं. ते ॲप डाउनलोड करून आपल्याला फॉर्म भरता येईल. तो नेमका कसा भरायचा याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, प्रात्यक्षिक दिलेलं आहे. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती आहे की या व इतर बाबीच्या संदर्भाने व एज्युकेशनच्या संदर्भाने आपल्याला नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघूया मित्रांनो, नेमका हा फॉर्म कसा भरायचा. आपण प्रत्यक्षात ऑनलाईन जाऊ आणि संपूर्ण प्रक्रिया पाहू.
सर्वप्रथम आपण प्ले स्टोअरमध्ये जाऊन नारी शक्ती दूत हे ॲप डाउनलोड करायचं आहे, ज्याखाली मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष महाराष्ट्र असं लिहिलेलं आहे बघा, आणि फेट्यासारखं चिन्ह आहे. हे ॲप डाउनलोड केलं आपण की ते ॲप ओपन करा. हे ॲप ओपन करता क्षणी असं फेस दिसेल आपल्याला आतमध्ये आणि आपण इथे येऊ. इथं आल्यानंतर इथं आपल्याला आपला मोबाईल नंबर लिहायचा आहे आणि मोबाईल नंबर लिहिल्यानंतर आपल्याला खाली एक चॉक बॉक्स दिसतो, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. काही अटी आणि शर्ती स्वीकारायच्यात आपल्याला, त्याला स्वीकार केलं की खाली आपल्याला लॉग इन म्हणायचं आहे. इथं लॉग इन म्हणता क्षणी आपण इथं जो मोबाईल नंबर टाकला त्या मोबाईल नंबरवर आपल्याला इथे OTP जाईल आणि तो आलेला OTP आपल्याला भरायचा आहे. इथे आलेला तो 4 अंकी OTP भरून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, या पद्धतीनं आपण तो 4 अंकी OTP भरून घेतला. हे बघा, हा 4 अंकी OTP भरल्यानंतर याला व्हेरीफाय OTP म्हणा. याला व्हेरीफाय OTP म्हणल्याबरोबर आपण इथं येऊ. इथं आल्यानंतर त्याला अलाव असं म्हणायचं आहे आपल्याला आणि पुढे आपल्याला इथं असं दिसेल की प्रोफाईल अपूर्ण आहे. मग आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा. याच्यावर क्लिक करायचं आहे, निळ्या पट्टीवर आपण क्लिक केलं. आता आपण इथं आतमध्ये आलो. इथं आतमध्ये काय काय आहे तर आतमध्ये आहे बघा पूर्ण नाव, तुमचं पूर्ण नाव लिहायचं. त्यानंतर ईमेल ID, तुमचा ईमेल ID टाकायचा आहे. जिल्हा, आपल्याला जिल्हा इथं यादी आहे, लिहायचा नाही आहे, या यादीतून आपला जिल्हा निवडायचा. जिल्हा निवडल्यानंतरच खाली तालुक्याचं ऑप्शन उपलब्ध होतं, मग त्या ऑप्शनमधून आपल्या जिल्ह्यातला तालुका येईल, तो तालुका निवडायचा आहे. आता त्याच्या खाली इथं बघा नारी शक्ती प्रकार दिलेला आहे. या नारी शक्ती प्रकारमध्ये सामान्य महिला, समूह संसाधन व्यक्ती, बचत गट अध्यक्ष, बचत गट सचिव, बचत गट सदस्य, गृहिणी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू. तुम्ही जर या बाकीच्या कोणतंही पद तुमच्याकडे नसेल तर सामान्य महिला हे पहिलं ऑप्शन आपण निवडायचं आहे आणि याच्यावर क्लिक करायचं आहे. बघा मित्रांनो, हे सगळी माहिती भरल्यानंतर आपण काय करायला लागलो आहे, आपली प्रोफाईल इथं अपडेट करायला लागलो आहे आणि शेवटी अपडेट करा याच्यावर क्लिक करा. अपडेट करा याच्यावर क्लिक करता क्षणी आपण पुढे जातो, इथे आपली प्रोफाईल पूर्ण होऊन जाते.
आता प्रोफाईल अपडेट केली आपण. प्रोफाईल अपडेट केल्यानंतर आपण आतमध्ये आलं की इथं आलो. इथे आल्यानंतर आपल्याला बघा इथं सगळ्यात खाली जर बघितलं आपण शेवटी आपल्या मोबाईलच्या डाव्या हाताकडून बघा नारी शक्ती दूत योजना यापूर्वी केलेले अर्ज आणि प्रोफाईल असं दिसतं. तर आपण जर प्रोफाईलवरच असेल तर आपण नारी शक्ती दूतवर क्लिक करायचं आहे. म्हणजे इथं क्लिक करता क्षणी आपल्याला हे दिसेल. इथे बघा इथं वर 3 टॅब दिसतात, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलांच्या योजना आणि केलेले अर्ज. आता इथं बघा केलेले अर्ज काय प्रकार आहे आणि महिलाच्या योजना. तर महिलाच्या योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसंदर्भात या महिलांच्या योजनेमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. तर केलेल्या अर्जमध्ये तुम्ही तुमची प्रोफाईल अपडेट केली, तुम्ही सगळी माहिती भरली, तुम्ही तुमचाच नाही तर तुमच्या मैत्रिणीचा, घरातल्या इतर महिलांचा तुम्ही अर्ज भरू शकता किंवा इतरांचे देखील तुम्ही अर्ज इथे भरू शकता. आता आपण आपला अर्ज भरायचा आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावर आपण क्लिक करायचंय. यावर क्लिक करता क्षणी आपण इथे येतो. इथे आपल्याला महिलेचं पूर्ण नाव लिहायचंय. पूर्ण नाव लिहिल्याच्या नंतर इथे त्याच्या खाली पती वडिलाचे नाव, तर बघा इथं पती दिसतंय, याच्यावर क्लिक करता क्षणी पती वडील जे आपल्याला निवडायचंय, जर अविवाहित असेल तर वडील निवडावं लागेल, विवाहित असेल तर पतीवर क्लिक करावं लागेल आणि पतीचं पूर्ण नाव लिहायचंय. जन्मदिनांक इथं आपल्याला ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरता इथं सध्या त्या दिवशीची तारीख दिसते. आपल्याला या जन्मदिनांकावर क्लिक करायचं. क्लिक करता क्षणी या पद्धतीनं आपल्याला इथे अशा प्रकारे इथं आपल्याला पूर्ण माहिती ओपन होईल, पूर्ण कॅलेंडर दिसेल. ह्या कॅलेंडरवर या 24च्या पुढं क्लिक करा, इथं वर्ष ओपन होतील. तुम्ही जो कोणतं तुमचं जन्माचं वर्ष आहे वर आपण ॲरोना जायचं. उदाहरणार्थ इथं आपण निवडलं एक वर्ष आणि आता महिना निवडायचा आहे आपल्याला, तर महिन्यासाठी आपल्याला पुढे पुढे जावं लागेल इथं आपला महिना आणण्यासाठी. तर आपल्याला इथं या पद्धतीनं आपण पुढे पुढे जाऊ आणि जो तुमचा महिना असेल तो महिना तुम्हाला समजा आहे आणि तारीख तुमची तारीख निवडायची आणि ओके करायचं. केलं ओके. आता खाली आल्यानंतर खाली त्यांनी जिल्हा म्हटलंय, या जिल्ह्यावर क्लिक करा. जिल्ह्यावर क्लिक करता क्षणी आपल्याला जो आपला जिल्हा आहे तो आपला जिल्हा याच्यातून निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर इथं आपल्याला तालुका यायला थोडा वेळ घेतं ते, नंतर पुन्हा तालुका यादीमधून तालुका निवडायचा, जिल्हा आणि तालुका लिहायचा नाहीये, यादीतून निवडायचा आहे. इथं गावाचं नाव लिहायचं आहे, आपल्या गावाचं नाव, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका हे देखील लिहायचं आहे. इथं हाताने लिहायचं आहे मात्र हे पिनकोड टाकायचा आहे आपल्याला, पोस्टाचा पिनकोड टाकायचा आहे, तुमचा पत्ता लिहायचा आहे, तुमचा मोबाईल नंबर लिहायचा आहे, म्हणजे आपण ज्यांचा फॉर्म भरत आहोत त्यांचा मोबाईल नंबर, आधार क्रमांक टाकायचा आहे आपल्याला. त्यानंतर शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? तुम्ही जर लाभ घेत असाल तर हो लिहायचं, जर तुम्ही लाभ घेत नसेल तर इथं बघा होय आणि नाही हे दोन ऑप्शन आहे. घेत असाल तर हो, घेत नसाल तर नाहीवर क्लिक करा. त्यानंतर खाली आल्यानंतर लाभार्थी योजना गरजू व्यक्ती इतर याच्यातून वैवाहिक स्थिती विचारली आपल्याला. खाली आल्यानंतर वैवाहिक स्थितीमध्ये आपल्याला विवाहित अविवाहित या इथं या ॲरोवर क्लिक करायचं आहे. इथं बघा अविवाहित, विवाहित, विधवा, परित्यक्ता, निराधार, घटस्फोटित जे असेल ते, जर विवाहित आहे तर विवाहितवर क्लिक करा इथे. त्यानंतर इथं आता बँकेचं पूर्ण नाव, इथं बँकेचं नाव आपलं ज्या बँकेमध्ये खाते क्रमांक आहे त्या बँकेचं नाव लिहायचं इथं आपल्याला. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव, खातेधारकाचं नाव म्हणजे तुम्ही तुमचा ज्या महिलेचा फॉर्म भरला जातोय त्याच महिलेचं नाव इथं लिहिणं अपेक्षित आहे. इथं संयुक्त खातं नसावं, शक्यतो वैयक्तिक खातं द्यायचं इथं आपल्याला. त्यानंतर बँक खाते क्रमांक टाकायचा आहे आपल्याला, IFSC code टाकायचा आहे. आधार क्रमांक बँकेशी जोडलेला आहे का, इथं ॲरो दिलेला आहे, या ॲरोवर क्लिक करा. होय नाही, बहुतेकांचं होय आहे तर होय. त्यानंतर आपल्याला इथं जे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे, आपल्याला इथं आधार कार्ड अपलोड करायचं आहे, आपलं दोन्ही बाजून आधार कार्ड अपलोड करायचे. त्यानंतर आदिवास जन्म प्रमाणपत्र, इथं आपल्याला TC देखील चालेल आपली, ती TC आपल्याला इथं अपलोड करायची. उत्पन्नाचं प्रमाणपत्र आपल्याला अपलोड करणं इथं आवश्यक आहे. अर्जदाराचे हमीपत्र, हमीपत्र आपण सुरुवातीलाच बघितले होते, ते हमीपत्र आपल्याला इथं अपलोड करायचे. आणि बँकेचे पासबुक, बँकेचं पासबुक आपल्याला इथं फोटो टाकायचा बँकेच्या पासबुकाचा. आता प्रत्यक्षामध्ये इथं आपल्याला बँकेचं पासबुक आपण नाही टाकलं तरी चालू शकतं, कारण आपला आधार नंबर दिला आहे, आधार ज्या बँकेला संलग्न आहे त्या बँकेत तुमचं पेमेंट जाईल, येणारे महिन्याचे पैसे जातील, परंतु बँक पासबुक आपल्याला इथं टाकायचं आहे. आणि खाली येऊन आपल्याला हे सगळं आपण भरलं की इथं अर्जदाराचा फोटो टाकायचा आहे, आपला फोटो काढायचा आहे आपल्याला आणि तो फोटो देखील इथं टाकायचा आहे. आणि इथं हमीपत्र इथं आपल्याला हे सगळं ॲक्सेप्ट करायचं आहे, याला स्वीकार म्हणायचं आहे याला, आणि माहिती जतन करा, आपल्याला सबमिट करायचं आहे. या पद्धतीनं आपण आपला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून आपला पूर्ण फॉर्म आपण सहज भरू शकतो. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.